नमस्कार, मी मोनिका शर्मा. तुम्ही पाहत आहात लोकविश्वास टीव्ही न्यूज. चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
के.डी. गावित शैक्षणिक संकुल, कोरीट येथे हिंदी दिवस उत्साहात साजरा. भारतीय राष्ट्रभाषा हिंदी दिन गौरव जपण्यासाठी व विद्यार्थ्यांमध्ये भाषाप्रेमाची जपवणूक करण्यासाठी के.डी. गावित शैक्षणिक संकुल, कोरीट येथे हिंदी दिवस मोठ्या उत्साहात व सांस्कृतिक वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही. एस. पाटील यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन व राष्ट्रभाषा हिंदी म्हणून हिंदी पुस्तकाच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या प्रतिमा पूजनाचा मान माध्यमिक विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक व्ही. एस. पाटील यांनी भूषविला. नंतर विद्यार्थ्यांनी "हिंदी हमारी शान है" या घोषणांनी वातावरण भारावून टाकले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविताना व्ही. एस. पाटील यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हटले, हिंदी एक फक्त भाषा नसून आपल्या संस्कृतीची ओळख आहे. हिंदीमुळे विविधता असलेला भारत एकत्र बांधला जातो. विद्यार्थ्यांनी हिंदीचे प्रभुत्व मिळवून भाषिक कौशल्य वाढवावे. त्यांनी विद्यार्थ्यांना हिंदीचे शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व पटवून दिले. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत पाटील यांनी हिंदी ही राष्ट्रभाषा टिकविणे आपले कर्तव्य असे प्रतिपादन केले. हिंदी दिन संदर्भात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक किशोर भिलावे, रवींद्र सोनवणे, सुरेश पटेल व प्राध्यापक भारत चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी या निमित्ताने हिंदी कविता पठण, भाषण स्पर्धा, हिंदी गीते सादर केली. हिंदी का महत्व या विषयावर सादर केलेल्या भाषणात सर्वांचे लक्ष वेधले. हर्षल कोळी, चेतन कोळी, सोनाक्षी कोळी, वैष्णवी कोळी, प्रतिभा कोळी, दिशा सोनवणे, मीनाक्षी कोळी, गौरी पावरा तसेच संदीप राया वसावे या विद्यार्थ्यांनी विशेष सहभाग घेतला. कार्यक्रमाला उपस्थित शिक्षक वृंद राकेश पाटील, व्ही. एस. पाटील, सुनीता निकम, सुरेश पटेल, विश्वासराव सिरसाट, रवींद्र सोनवणे, चारुशिला निकम, शंकर ओगले, मीनाक्षी पाटील, प्राध्यापक नयना पवार, प्राध्यापक भरत चव्हाण, प्राध्यापक सुनील खाडे, प्राध्यापक स्वाती बारी, प्राध्यापक प्रशांत बोरसे, सुनंदा पाटील, सविता पाटील, ज्योत्स्ना देवरे, किशोर भिलावे, कौशिक बाविस्कर आदी शिक्षक, प्राध्यापक व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता निकम यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्योत्स्ना देवरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहाने सहकार्य केले.
प्रत्येक प्रांतों की अपनी विशेष भाषा है. उत्तर और दक्षिण भारत की भाषाओं में काफी भिन्नता है. देश में एक आम भाषा न होती पर भिन्न भिन्न प्रांतों के लोगों का मेल मिलाप बहुत कठिन हो जाता है. इसलिए हमारे यहाँ एक उत्तम संपर्क भाषा का होना बहुत जरूरी है. यही कारण भारत के संविधान में हिंदी को भारत की राष्ट्रभाषा का दर्जा दिया गया है. इतना करके मेरा दो शब्द समाप्त करता हूँ. जय हिंद, जय भारत.
माननीय व्यासपीठ, मेरे गुरुजन वर्गों, मेरे प्यारे मित्रों, आज आज मैं आप लोगों को हिंदी दिन के बारे में कुछ कहना चाहती हूँ। हमारी राष्ट्रभाषा हिंदी है। हमारी राष्ट्रभाषा बहुत पहले से देश की संपर्क भाषा रही है। वह देश की सबसे अधिक प्रचलित भाषा है। भारत भर में भ्रमण करने वाले हजारों साधु संत इसी भाषा का प्रयोग करते हैं। देश के अधिकारी भागों में हिंदी बोली, पढ़ी और लिखी जाती है। इतना कहकर मैं अपने दो शब्द समाप्त करती हूँ। जय हिंद, जय भारत।
मेरे प्यारे भाइयों और बहनों, आज मैं आपको हिंदी दिन के बारे में कुछ जानकारी बताना चाहती हूँ, वो आप ध्यान से सुनिए। दूर हटिए दुनिया वालों, हिंदुस्तान हमारा है। दूर हटिए दुनिया वालों, हिंदुस्तान हमारा है। हिंदी में लोगों तक पहुंचने की शक्ति है। आज़ादी की लड़ाई में हिंदी भी एक प्रभावशाली हथियार बन गई थी। देश के नेता हिंदी में ही भाषण देते थे और लोगों में अद्भुत जागृति पैदा करते थे। महात्मा गांधी देश के गांव-गांव में जाकर हिंदी में ही जनता को संबोधित करते थे।
लोकविश्वास टीव्ही न्यूजसाठी सहसंपादक प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.
इतकेच. अशाच आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या लोकविश्वास टीव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.